नमस्कार, मी ACP Sampat Shinde, शहर विभाग. नुकत्याच दिनांक 19 फेब्रुवारी रोजी शहरामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात पार पडलेली आहे. यामध्ये अनेक उत्साही कार्यकर्ते ज्या पद्धतीने वेगवेगळे पोस्टर शिवाजी महाराजांच्या समर्थनार्थ फडकावत होते, त्याबरोबर काही अशाही प्रवृत्ती होत्या की त्या गुन्हेगारांचं समर्थन करणारे पोस्टरसुद्धा त्यांनी लावले होते. असेच एक लॉरेन्स bishnoi या गुन्हेगाराबद्दलचं पोस्टर एका समाजकंटकाने या मिरवणुकीमध्ये फडकावलं. त्यावरून मी क्रांती चौक पोलीस स्टेशनचे PI आणि स्टाफला, DB स्टाफला तत्काळ आदेश दिला आणि त्यावरून DB स्टाफचे PSI Ingole आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी त्या समाजकंटकाचा शोध घेऊन त्याला पोलीस स्टेशनला आणून त्याची योग्य प्रकारे समज देण्यात आली आहे, त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. त्या समाजकंटकाचं नाव आहे दर्शन उर्फ श्याम पवार, राहणार भवानीनगर असा तो समाजकंटक आहे. आणि या मार्फत मी सर्व लोकांना असं आवाहन करतो की कधीही चांगल्या गोष्टीचं समर्थन करा, कोणत्याही अशा वाईट गोष्टीचं समर्थन करू नका, जेणेकरून समाजामध्ये वाईट प्रवृत्ती पसरतील, असं मी सर्वांना आवाहन करतो.